सातारा जिल्ह्यातील नागठाणे येथील नागठाणचा महाराजा अभय Excellent कला व क्रीडा गणेशोत्सव मंडळ यांचा उपक्रम. सातारा नागठाणे गावचे ग्रामदैवत असणारी माता माऊली आई चौंडेश्वरी देवीच्या दारात सन 1995 साली अभय Excellent कला व क्रीडा गणेशोत्सव मंडळाचा उगम आमदार अभयसिंह राजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली मंडळाची स्थापना करण्यात आली. ह्या मंडळाचे अध्यक्ष श्री किरण बापूसो साळुंखे, उपाध्यक्ष श्री संदीप लक्ष्मण साळुंके, खजिनदार श्री राहुल दिनकर साळुंके, सचिव श्री तुकाराम विष्णू निकम असून मंडळाचे सभासद कार्यकर्ते गेल्या 29 वर्षे समाजासाठी, गोरगरिबांसाठी, समाजकार्यासाठी रात्रंदिवस झटत असतात. सन 2002 साली प्रथमच सुरू करण्यात आलेल्या सातारा पोलीस दलाच्या गणराया पारितोषिकचे पहिले क्रमांकाचे पारितोषिक ह्या मंडळाने जिंकले असून असे अनेक पारितोषिके 2003, 2007, 2017 अशा वेगवेगळ्या साली प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळवून मंडळाने आपल्या मंडळाचे नावलौकिक केले आहे. मंडळाच्या वतीने सांस्कृतिक स्पर्धा, क्रिकेट स्पर्धा, दिवाळीत किल्ले स्पर्धा, शिक्षक दिनानिमित्त शाळेतील सर्व शिक्षकांचा सन्मान करणे, कबड्डी स्पर्धा, एक राखी सैनिकांसाठी उपक्रम, गरीब विद्यार्थी यांना शैक्षणिक साहित्य, ज्येष्ठ नागरिक साहित्य वाटप, काळाची गरज म्हणून मंडळातले सदस्य रेनबोकॉन कराटे do association Maharashtra राज्य सचिव व भारतीय मानवाधिकार परिषद सातारा जिल्हा लोकसेवा संरक्षणचे उपाध्यक्ष माननीय श्री बळीराम बाजीराव साळुंके सर हे नेहमी संरक्षणाचे धडे, सेल्फ डिफेन्सचे प्रशिक्षण मुलींना देत असतात. असे अनेक उपक्रम हे मंडळ वर्षभर राबवत असते. बोरगाव पोलीस स्टेशनचे API माननीय श्री रवींद्र तेलतुंबडे साहेब, वाहतूक नियंत्रक आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे आभार मंडळाने मानले आहे. जाहिरातदाते ग्रामपंचायत विकास सोसायटी रामकृष्ण विद्यामंदिर चौंडेश्वरी देवस्थानचे आभार मानले आहे. पत्रकार महेश मोहिते, सातारा तालुका क्राईम रिपोर्टर.
पद्धत राहतच असेल, पण मी शस्त्र काय काय लागत नाही.
Red, your. Straight leg.
लगेच.
Left side turn.
पुढं सर तू.
Each, knee, turn, three, go. Right side.
Sir तिकडे पलीकडे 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 एकदम पलीकडे.
Same. Each, knee, turn, three, go. Front side. Each, knee, C go रुक सी हच कु जू अप. सिसगे रे your तसंच. सिसगे रे your. First kata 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 ich ni sun C go रुक सीस हच कु जू इच नी सन सी गो रुक सीस हच कु जू अप. फोर कटा कटा इच नी सन सी गो रुक सीस हच कु जू इच नी सन सी गो रुक सीस हच अप. सिसगे रे फाईव्ह your five लवकर.
अतिशय सुंदर अशा प्रकारचं सादरीकरण मुलं या ठिकाणी करत आहेत. पालकांचा अक्षरशः ऊर भरून आलेला आहे. मी पाहतोय सर्व पालकांच्याकडं, खूप अभिमान वाटतोय त्यांना आपल्या विद्यार्थ्यांचा. आता पहा, आपल्यावर जेव्हा एखादा समोरून हल्ला करतो त्यावेळेला जी स्वसंरक्षणासाठी करायला लागते ती फाईट, आणि त्याच्या या ठिकाणी ही मुलं प्रात्यक्षिक तुम्हाला आपल्याला बघायला मिळेल. आता स्वसंरक्षणासाठी करायला लागणारी फाईट आणि त्याचा प्रात्यक्षिक, त्याचा आता आपण अनुभव घेऊया.
सर.
मुलांच्या मध्ये निर्भयता आणण्यासाठी हा कराटे हा इव्हेंट आहे, जो निशस्त्र म्हणजे कुठल्याही शस्त्राविना हा खेळला जातो. खरं तर कोणतेही शस्त्र नाही, टाळ्या वाजवून प्रोत्साहित करा खरं तर मुलांना. जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ हेनरी फोर्ड असं म्हणतो की जो भित्र्या माणसाचं शोषण होतं बघा, पण जो निर्भय असतो तोच प्रगती करतो. शक्यतो त्याच्या नादाला कोण लागत नाही. आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, या कराटेच्या प्रात्यक्षिकामध्ये.